उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन, तसेच श्री संत नामदेव महाराज पायरीचेही दर्शन घेतले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे तसेच श्री संत नामदेव महाराज पायरीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तम जानकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, पंढरपूर तालुक्याचे तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्यासह महाराज मंडळी तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
हो नाद पांडुरंगा टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम दे झाला वृंदावन.